श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जूनला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत वैशाख महिन्यातील दर्श अमावस्या. या दिवशी वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिना जो आहे तर तो लागणार आहे. या दर्श अमावस्येच्या दिवशी शनी जयंती सुद्धा आलेली आहे. या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. अशा या दर्श अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो पाच जूनला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती सहा जूनला सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला darshamavsya जी आहे तर ती सहा जूनला पाळायची आहेत. जे काही सेवा उपाय उपासना ज्या करायच्या आहेत तर त्या देखील आपल्याला सहा जूनला म्हणजेच गुरुवारी करायच्या आहेत. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या वाईट घडतात. परंतु पहा, महिन्यातून आपल्याला हा एक दिवस जो आहे तर तो मिळत असतो. या दिवशी जर आपण चांगली कामं केली, चांगली कर्म जर केली तर नक्कीच हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरत असतो. पहा, आपण इतर दिवशी आपल्या घरातली विशेष काही साफसफाई करत नाही, परंतु जर तुम्ही महिन्याला जी अमावस्या येते त्या अमावस्येला जर आपल्या घरातली साफसफाई, जाळे जळमाटे जर काढले तर आपल्या घरात असणारी सगळे दोष, नकारात्मकता जी आहे तर ती घरातून बाहेर जाते. आणि या दिवशी आपल्या घराची साफसफाई करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्ही ही एक गोष्ट आपल्या घरामध्ये नक्कीच करू शकता. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक घरामध्ये घरातल्या स्त्रियांनी दर्शी अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं घरातून ही एक वस्तू तुम्हाला बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू तुम्हाला घरातून बाहेर काढायची आहे. जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी ही वस्तू जर घरातून बाहेर काढली तर तुमच्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, दोष, दारिद्र्य हे संपूर्ण घरातून बाहेर जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती कोणीही थांबवू शकणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचा बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहे, उठल्यानंतर ना लगेचच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरातली जी स्त्री असते, घरातली जी लक्ष्मी असते, तर त्या लक्ष्मीनेच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठलेही स्नान म्हणजेच आंघोळ वगैरे करण्याची गरज नाही. सकाळी उठले की तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तर तो करू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या घरात केल्याने तुमच्या घरात सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा घरामध्ये जास्त सदस्य आहेत एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आजारपण आहे, मुलांची प्रगती होत नाही, नवऱ्याची प्रगती होत नाही, एकामागून एक घरामध्ये अडचणी येत आहेत, घरामध्ये काहीतरी असण्याचा भास होत आहे, भीती वाटल्यासारखं होतं किंवा घरामध्ये बघा अमावस्या आली की अनेक जणांना त्रास व्हायला सुरुवात होते, जसे की काहीतरी घरामध्ये आहे असा भास होतो, अचानक हातपाय दुखायला लागतात, डोकं जड पडतं, या सम सारख्या समस्या ज्या आहेत ना त्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठले की जेव्हा तुम्ही तुमच्या घराची साफसफाई करता म्हणजे घरामध्ये झाडू मारता त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. झाडू घ्यायचा आहे. झाडू घेतल्यानंतर ना आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या शेवटच्या कोपऱ्यापासून तुम्हाला तुमचं घर हे झाडत झाडत आणायचं आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजापर्यंत. आणि यानंतर ना ती धूळ असणार आहे, जी घरातला केर कचरा असणार आहे तो सुपलीमध्ये भरून तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यामधून बाहेर न्यायचा आहे आणि बाहेर जाऊन तुम्हाला एका कागदामध्ये पॅक करायचा आहे आणि तो तुम्हाला बाहेरच्या बाहेरच फेकून द्यायचा आहे. बघा, आपल्या घरात असणारी दरिद्री, अलक्ष्मी ही तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातून बाहेर काढायची आहेत. जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातले अनेक दोष जे आहेत तर ते घरातून बाहेर जातील. आणि जेव्हा तुम्ही हा केर कचरा बाहेर काढणार आहे त्यावेळी आपण ज्या झाडूने आपलं घर स्वच्छ केलेलं आहे तो झाडू तुम्हाला हातात घेऊन तीन वेळा तुमच्या उंबरठ्यावरती तुम्हाला आपटायचा आहे, हळू आपटायचा आहे आणि नंतर झाडू तुम्ही घरात घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. आपले जुने आजी आजोबा जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला अजूनही या गोष्टी ज्या आहेत तर त्या सांगत असतात आणि त्यांनी या गोष्टी अनुभवलेल्या आहेत आणि त्यांच्याकडनंच आपण या गोष्टी शिकायला पाहिजे. माझी आजी जी आहे तर ती प्रत्येक महिन्याला अमावस्येला हा उपाय करते आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत हा उपाय जो आहे तर तो शेअर केलेला आहे. आता तुम्ही हे घर स्वच्छ करून झालं की फरशी तुम्हाला आवर्जून या दिवशी पुसायची आहेत. आपल्या घरामध्ये काही जाळे जळमाटी असेल तर ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहेत. आणि फरशी पुसताना त्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद, मीठ टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला संपूर्ण फरशी तुमची स्वच्छ करायची आहेत. अमावस्येच्या दिवशी फरशी पुसायला टाळाटाळ अजिबात करायची नाही. वरल्यावर का होईना पण तुम्हाला तुमची फरशी ही स्वच्छ करायचीच आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करा. इतर दिवशी तुम्ही नाही केलं तरीही चालेल, परंतु अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आवर्जून करा. कारण या दिवशी आपण साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि जर आपण असं हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावरती केलं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता जी आहे तर ती येत असते. यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तसेच आपल्याला या दिवशी तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला तुळशीपाशी हा दिवा लावायचा आहे. बघा, तुळस ही आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. कधी कधी तुम्ही बघितलं असेल की आपण तुळशीची अगदी लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु तुळस ही सुकून जाते. अशा वेळी आपल्या घरावरती काहीतरी विघ्न येणार होतं, आपल्या कुटुंबावरती काहीतरी विघ्न येणार होतं आणि ते स्वतः माता तुलसीने तिच्यावरती ओढून घेतलेलं असतं, यामुळे ती सुकून जाते. म्हणजे आपल्या कुटुंबावर येणारं संकट माता तुलसी जी आहे तर ती स्वतःवरती घेत असते, म्हणून प्रत्येक घरामध्ये तुळस ही लावली जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या देखील तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. हा दिवस अत्यंत शुभ आहे. दिवशी शनी जयंती आहे, darshamavsya आहे, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की आपल्या घरामध्ये करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.